ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
जयश्रीताईंचा भाजप प्रवेश विशाल पाटलांच्या पथ्यावरच, सांगलीची लाईनच क्लिअर झाली. काँग्रेसच्या बंडखोर नेत्या आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा श्रीमती जयश्री मदन पाटील यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत न जाता भाजपचा रस्ता धरला. खरं तर त्यांनी राष्ट्रवादीत जावं असा आग्रह कार्यकर्ते करत होते. त्यामागचं सूत्र मुस्लिम दलित समाजाचा मदनभाऊ पाटील गटाला असलेला जनाधार हे होतं. परंतु ताईंनी भाजपसोबत जाणं अधिक सुरक्षित आणि फायद्याचं ठरेल असा हिशोब केलेला दिसतोय. पण त्यांचा हा निर्णय खासदार विशाल पाटील यांच्या पथ्यावर पडेल का हे पाहणं उत्सुकतेचं असणार. सध्या तरी काँग्रेसमध्ये नसलेले विशाल पाटील आता सांगलीच्या काँग्रेसचे प्रमुख नेते होतील. आता गटबाजी नसेल, ते म्हणतील ती पूर्व दिशा असेल. अट एकच, आमदार विश्वजित कदम यांच्या कलाने त्यांना घ्यावं लागेल. श्रीमती जयश्री पाटील यांनी भाजप प्रवेशातून काय साध्य केलं? एकतर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेतील गैरव्यवहार प्रकरणात दिवंगत मदन भाऊंचे वारसदार म्हणून त्यांच्यावर जबाबदारी निश्चित झाली आहे. त्यातून कायदेशीर मार्गाने सोडवणूक करून देऊ अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिली. आता ही सोडवणूक कशी होणार, ती कायदेशीर असेल का, हा वेगळा विषय. दुसरं म्हणजे महापालिका निवडणुकीत मदनभाऊ समर्थकांचा नेहमीच मोठा वाटा राहिला. त्यांच्याकडील कार्यकर्ते हे कसलेले आहेत, मनपाच्या राजकारणातील मुरब्बी आहेत. अर्थात या कार्यकर्त्यांना सर्वात मोठा जनाधार हा मुस्लिम दलित वर्गाचा राहिला आहे. तो घटक भाजपसोबत येईल का याकडे लक्ष असेलच. परंतु काही प्रभागांमधून या घटकांशिवाय मदनभाऊ समर्थकांची एक वेगळी ताकद आहे, जी भाजपला निर्विवाद सत्तेपर्यंत नेण्यासाठी फायद्याची ठरू शकते. भाजपने तेच गणित घातलं आहे. विधानसभेला काँग्रेसमधील फुटीचं कारण ठरलेल्या जयश्रीताई स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बेरजेचं गणित ठरतील असा भाजपचा कयास आहे. मिरज पूर्व आणि मिरज पश्चिम या दोन्ही भागात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी या गटाचा फायदा भाजपला होऊ शकतो. खासदार विशाल पाटील यांना आता ही संधी वाटत आहे, कारण नेहमीच सांगली काँग्रेसमध्ये विशाल पाटील यांनी दोन पावले मागे घ्यायला लागली होती. मदन भाऊंचा गट सातत्याने वरचढ ठरत आला होता. वसंतदादा घराण्यात देखील अनेकदा त्यातूनच संघर्ष झाला होता. मदन भाऊंचे अनेक कट्टर समर्थक भाजपसोबत जायला तयार नाहीत. विशेषतः मुस्लिम कार्यकर्त्यांनी तूर्त अंतर राखलं. ही सगळी मंडळी विशाल पाटलांच्या नेतृत्वात एकत्र येण्याची शक्यता देखील आहे.
तसं झाल्यास भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत या ठिकाणी उभी राहू शकते आणि या परिस्थितीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी विश्वजित आणि विशाल यांच्यासोबत समझोता करण्याचं धोरण ठेवलं तर महाविकास आघाडी म्हणून चांगली लढत देता येणे शक्य होणार नाही. विशाल पाटील यांनी त्या दृष्टीने जुळवाजुळव सुरू केली आहे. भाजप सावध आहे. विरोधकांमध्ये उभी फूट पाडून त्यांची ताकद कमी करण्याची खेळी भाजपने सातत्याने केली. यावेळी पटावर तसे मोहर मांडता येतील का याचाही विचार केला जाऊ शकतो. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे काही महत्त्वाचे नेते आहेत. या पक्षाचा कसा वापर केला जाईल हेही महत्त्वाचं ठरेल. नेमकं काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.